माझ्या मामीने आज जेवण केलेलं आहे आम्हाला, कारण आम्ही दादानी मी आम्ही दोघं पण एकाच वेळेला भेटलो, त्याच्यामुळे मामीने आम्हाला आज जेवण केलं आहे. आणि चिकन, चिकनचा रस्सा, वडे, सुकं चिकन, राईस, काकडी, पापड असं मला जेवण बनवलेलं आहे मामीने.
दुकान खाली हो. त्याला चालेल ना हा? हा, त्याला चालेल ना हा? कुठला आहे?
छान जेवण झालेलं आहे, मस्त पंगत पडली आमची
कशाला व्हिडिओ करते?
मला हे झालं पाहिजे ना, आपल्याला जमायला पाहिजे ना.
आता पण तीन वर्ष हे नाही करणार.
आणि टेस्टी झालेलं आहे चिकन वगैरे.
तिथे माझी आई तुझी
हम्म.
अशी गावची पंगत बसते, मस्त वाटतं असं गावी.
करूच त्याला लग्न.
कशाला आता आहे अड्याचा बाजार दिसते का वाईट?
बंद आहे.
कोण नाही, आम्ही नाही दिसत.
मी घेत घेतला तुमचा. गावची पंगत.
गावची पंगत मायरा सांग, मायरा सांगून मामीने जेवण बनवलंय.
हां बोलते मी, फक्त व्हिडिओ काढून घेते.
काय तुझ्या व्हिडिओ काय काय असतो आपला?
सगळं असतं पण बघायला टाइमपास.
नाही केलं ना, याने तीस लाख दिलो ना दरेकरांनी.
कोणी कोणते कोण दरेकर? प्रवीण दरेकर.
दरेकरांनी आपल्याला किस दिला आणि पादरेवाडीला हे दिला.
हे बघा मंदिराला मस्त. हो का? हां हा बघा रुईचा छान हा ब्रिज.
तिथं आहेच चांगलं. इथं बाहेर पण बघा.
हा ब्रिज माझ्या स्वप्नात कधी आलेला, जेव्हा मी ते माहेरी शाळेत होते तेव्हा मला हा स्वप्न पडलेला ब्रिजचा. तो स्वप्न माझा खरा झाला. असा ब्रिज इथे बनणार असं मला स्वप्न पडलेलं. मी सगळ्यांना सांगायचे माझ्या घरी की मला असं स्वप्न पडलेला ब्रिज आहे, ब्रिज होणार, ते ब्रिज होणार, गाव दिसणार ब्रिजवरून. आणि खरं आहे ते आता पूर्ण झालं ते. तेव्हा मला खरं वाटलं की माझं स्वप्न खरं होतं जे पडलेलं. हा माहेरचा मंदिर मारुतीचा. इथे मस्त वातावरण वाटतं गावचं, छान वाटतं. या थांबा आले.
ताई, छोटी काढू का मोठी?
जा.
किती पाहिजे?
हा मामीचं घर.
हो, किती पाहिजे?
हा एक मिनटं. हा मामीचं घर. एक मिनटं बघते मामी, बाग मोजाव जरा. एक ते अकरा.
किती पाहिजे? माळ बनवणार.
हां
आज शनिवार आहे ना.
आम्ही प्रसाद देणार.
कोणता महाप्रसाद का? तसं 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 दहा दे त्यांच्याच हातात.
दहा आहेत.
हा मा माझ्या मामाचं घर आणि ही मामी.
किती पाहिजे?
इकडे बघा मामी.
त्याकडे अरे
बघा त्या हसतायत तुम्हाला काय काय पागल आहेत ते.
मारुती राया. मी दरवर्षी माझ्या आज तीस वर्षाची सेवा आहे हनुमान जयंतीची.
ए या का बायकांनो या इथं जरा.
हरिपाठ वगैरे करायला पाहिजे असं शनिवारी, मग थांबत नाही लोक
मग करत आज करायला पण आपल्याकडे वाजवायला नाही ना.
पार.
हा, आणि त्यात पागल बायका बसले
हा <laughs> अशी बसलेली असते बैठक.
त्यात पागल बायका.
गावाला बायका बघा दुपारची कामं विमं आटपून सकाळी
ए बाहेर या, तिथे काळोख आहे.
संध्याकाळी
लवकर बसतात.
ए Manisha, त्यांना बाहेर बोल, इथे काळोखच नाही.
आ हो बाहेर या, चला बाहेर पडा. बघा हे बघा
ही बघ साडी बिडी नीट करताय.
हे बघा.
चाय काकी साडी
हे लाईट लाव पण म्हणा, लाईट लाव.
नाही, चला तिकडे पायरीवर तिकडे पडू.
साडी सुटली पटकन सुटली तर ये, जायचं.
चांगलं Manisha आहे, मला चांगलं का Manisha काय चांगलं?
नाही जाऊ ते सुटलं आला अंगावर.
ह्या बघा अशा गप्पा गोष्टी करतात हो दुपारच्या. कुणाचं कोणाचं काय काय
ए आम्ही कुणाचा बोलत
विषय नसतात ना कोणाचे. बघा हा आपापल्या प्रपंचाचं बोलत असतात हो, लोकांचं नाही.
आम्ही आमच्या Manisha, ए ही त्यांची मुलगी ती बघ, ही काय ती मनाली.
या तिघींची जोडी आहे. म्हणाले
मनाली हा ह्यांचा घर, या वहिनींचा. ह्या बघा ह्यांची, ह्या तिघींची जोडी असते, एक दोन आणि तीन.
हा तीन.
जेवणामध्ये एक्सपर्ट आहेत.
गावातलं सुंदर जेवण करतात.
हा ओ खरंच मी कल्याणला असेल तर याल काय तुम्ही?
पण त्यांना न्या आणि.
हा बघा भाऊ माझे मासे बघायला आलोय आम्ही. हा दुसरा गाव आहे.
कोण आहे का?
ब्लॉग बनवते ना मी.
अच्छा,
हे भोकर किती चिकट लागते.
मग लई चिकट असते.
हम्म हा भोकर फळ
ती पोरं तिकडेच गेली.
खूप चिकट असता.
चल ना जाऊ तिथे कडू काय राहू दे चल. कांडल लावली तिथं, म्हटलं तिथे आहेत मासे त्याच्याकडे.
हम्म
पोरं गेली सगळी पटकन. चलो दरवाजा.
दरवाजाला कुठे? हा बघा भोकरीचं झाड, आता फळ खाल्लं ना ते.
इथले मासेच बरे असतात, त्या पोलादपूरची गोळ्यांची असतात वाटतं.
गोळ्यांचे.
हळू या. आम्ही खास मासे बघायला आलेलो आहे. लोहारमाळला ही नदी आहे. कुठे येते? इकडे घ्या.
पुढं
हा
तिथे आहे.
एकदम पुढे आहेत का? तिथे कसं जाता येईल? ही बघ ती ती मासेवाली बघ, एक डोक्यावर घेतलं ही बघ.
कुठे? हा, तिकडे चालली ती, तिकडेच चालली.
हां,
टाकतेस की काय याच्यावर?
आता आम्ही दुसऱ्या साईडने आलेलो आहे. आंबे बघ, हे आंबे बघ, या झाडावर किती आहेत.
नाही का?
<laughs> आहेत वरती आंबे. कच्च्या फणसाची भाजी मामीने दोन फणस दिले.
दीदीचा फोन आला. दीदीचा फोन आला. हम्म.
आज कच्च्या फणसाची भाजी करायची आहे. हा फणस मामीने दोन फणस दिले आमच्या, आणि हा पिकलेला आहे आणि हा कच्चा फणस आहे. हा कापलाय, बघूया आता याची भाजी करायची कच्च्या फणसाची. गरे तयार झाले तरी छान भाजी होते. गरे काढायचे, थोडे बॉईल करून घ्यायचे आणि अशी भाजी बनवायची. बघूया आपण आज कच्च्या फणसाची भाजी. थोडे पोलादपूरला गेले, मासे घेऊन आले. आज शनिवार आहे, पण उद्या रविवारसाठी उद्या पाच कोंबड्या आहेत राखण्या द्यायच्या आहेत. आणि संध्याकाळी बाहेर जायचं आहे. मामाच्या मुलीने जेवण केलं आहे बिरवाडीला, तिच्याकडे जायचं आहे. आणि आज पार्ल्यामध्येच आहोत. बघूया आता थोडं गावाला हीच आल्यानंतर मजा असते खाण्यापिण्याची, आंबे वगैरे. आणि पेवाची भाजी भेटली मला पोलादपूरला गेले ते मासे बघायला. तर वहिनी आणव जरा भाजी. गावाला आल्यानंतर ह्याच भाज्यांची मजा येते. अशी रानभाज्या आता उगवतात ते.
हे बघा, दहा रुपये जुडी अशी पेवाची भाजी. कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडी जवळ आहे. हिला पेवाची भाजी बोलतात. हे आता पाऊस पडला की उगवते. अशी कल्फीची पानं असतात अशी दिसतात बघा, आणि देठ अशी व्हाईट असतात. ते पहिला पाऊस पडला ना की ही भाजी उगवते. हे बघा, त्याच्या पाती अशा असतात. आणि सॉफ्ट चण्याच्या डाळीमध्ये ही भाजी करायची. हिला पेवाची भाजी बोलतात. मस्त अशा मी तीन भाजी आणल्या, दहा दहा रुपये जुडी, तीन जुडी घेतली मी. छान भाजी होती. गावाला आल्यानंतर ह्या रानभाज्या खाव्या. आताच्या मुलांना काही माहिती नाही आहे, आपण सांगितलं त्यांना पण कळेल. फणस आता आपले साफ करून झालेले आहेत. हे बघा गरे, एवढे गरे मिळाले आणि त्या कच्च्या फणसामध्ये. आणि आता फोडणी दिलेली आपण, जिरं जिरं टाकलेलं आहे आणि कांदा आणि कढीपत्ता आणि टमॅटो टाक टाकलेला आहे, लसूण, कांदा, टमॅटो, कढीपत्ता, लसूण आणि जिरं अशी फोडणी दिलेली आहे.
टॅमॅटो आणि लसूण.
हां, ही अशी आपण फोडणी दिलेली आहे. आणि हे गरे साफ करून घेतलेले आहे. थोडी हळद टाक टाकते. आणि हे साफ केलेले आपण गरे, बिया वगैरे गरे एकदम टाकून द्यायचे त्याच्यामध्ये. थोडासा किंचित लाल मसाला टाकलेला आहे. आणि हे ते गरे साफ करून धुवून घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्ये टाकायची आणि वाफेवरती ही भाजी शिजवायची. एवढं.
मीठ टाकलं. आता ही भाजी वाफेवरती शिजवायची, वरती पाणी ठेवायचं, बारीक गॅस करून शिजत ठेवूया आपण. हे मळ्याचे मासे मी आत्ता गेले होते पोलादपूरला तेव्हा आणले.
हे सगळी अं,
हे बघा अंडी असतात अशी माशामध्ये.
सर्व बोलतील
आता पावसाळी ना, हे बघा अशी अंडी असतात माशामध्ये पावसाळी. अंडीवाली मासे खायला खूप मजा येते. आणि हे याला कांडाली बोलतात, असे टोकदार असतात कांडाली.
काय त्यांना कांडाले.
असे हे मळ्याचे मासे घेतले, मला कमीच भेटले, मग मी घेतले, राहिलेले होते ते पाव किलोच राहिले, शंभर रुपये पाव. तुम्हाला माहिती आहेत का नक्की? असे असेच फोडतात आमच्याकडे बघा मळ्याचे मासे. आणि मग साफ धुवून वगैरे मग फोडणी द्यायची. लसूण, लाल मसाला, हळद मिक्स करून लसूण आणि मेथी दाणे असे पण करतात. आणि काही लोक वाटण वाटतात, लसूण, लाल मसाला, खोबरा. मासे शिजलेले आहेत.